केज शहरामध्ये आपण पाहतोय ज्येष्ठ नागरिक वॉकिंग स्पर्धेचं आयोजन ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं करण्यात आलं होतं. आपण या ठिकाणी पाहतोय प्रचंड मोठा प्रतिसाद या स्पर्धेला लाभला होता. ही स्पर्धा दोन गटात पार पडली आहे. पंचावन्न ते साठ वयोगटात पहिला गट होता आणि दुसरा गट हा साठ वर्षापुढील नागरिकांचा होता. पहिल्या गटामध्येही विजेते आता घाडगे सर सांगतील आणि दुसऱ्या मात्र तत्पूर्वी आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की केज शहरामध्ये आरोग्यविषयक जे उपक्रम आहेत त्यापैकीच एक सकाळी फिरणे किंवा वॉकिंगला जाणे हा आहे. तसं केज शहरातील बऱ्यापैकी नागरिक धारूर रोड असेल, कळंब रोड असेल, बीड रोड असेल किंवा उमरी रोड आणि चिंचपूर मारुती रोड या सगळ्या ठिकाणी फिरायला जातात. मात्र यांचा कुठेतरी एखाद्या दिवशी समन्वय राहावा आणि या सगळ्यांना आपल्या कधीतरी स्पर्धेच्या रूपात त्यांना आपलं जे काही आरोग्य आणि स्वास्थ्याबद्दलचं एक व्यक्त होता यावं यासाठी अशा स्पर्धेचं आयोजन खरोखर एक चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी गदळे सर आहेत, ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव आहेत, त्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. पुढेही एक मे किंवा अशाच दिनाौचित्य धरून पन्नास प चाळीस ते चाळीसच्या पुढच्या लोकांसाठी गरज आहे. चाळीस ते पन्नास, पन्नास ते साठ आणि साठ ते सत्तर आणि जमलंच तर वरचा एक वयोगट, अशा वेगवेगळ्या दहा दहा वर्षाच्या वयोगटामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही गटामध्ये ही स्पर्धा आयोजित करण्याचा आयोजकाचा मानस आहे. निश्चित केज शहरातील नागरिकांनी याला वेळोवेळी प्रतिसाद द्यावा आणि इतरही काही आरोग्यविषयक हास्य क्लब असेल किंवा अशा काही उपक्रमांचंही आयोजन करण्याचा मानस या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. निश्चित केज शहरातील आरोग्यविषयक ज्या ज्या गोष्टी पुढे जातील त्या त्याला आपण असे उपक्रम घेऊया. या ठिकाणी विनोद शिंदे आहेत माझ्यासोबत. पुढच्या आपल्या काही उपक्रमांना आपण म्हणजे आयोजित करण्याचं, तर तुमचं याबद्दल काय मत आहे?
या ज्येष्ठ नागरिकांना जे आज गदळे सर असतील, यांची ज्येष्ठ जी मंडळी आहे त्यांनी आरोग्याविषयी जे आज संधी संधी उपलब्ध करून आणि ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे. इथून पुढं सगळ्यांनी मिळून असे उपक्रम केजमध्ये जर राबवले, आरोग्य चांगले तर राहीलच, त्याच्यामुळे सगळ्या नागरिकाचा एकमेकाशी समन्वय नंबर एक राहू शकतो. आणि ह्याच्या पुढं सगळ्या नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी असेच उपक्रम केजमध्ये राबवले तर ती एक चांगली गोष्ट आहे.
खूप नक्कीच, आणि आपण सगळं सर्वांनी जर प्रतिसाद दिला तर असे उपक्रम यशस्वी होतील, याच्यात कुठली शंका नाही आहे. सर्व नागरिक आपण बघू शकता किती मोठ्या संख्येनं, आणि जास्त याची अनाऊन्समेंट झालेली नव्हती, जास्त जाहिरातबाजी झाली नव्हती, तरी या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी ना आजच्या स्पर्धेचा जे निकाल आहे ते घाडगे सर हे घोषित करतील. थोडं पुढे या.
नुकताच या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाची जी स्थापना झाली आणि पहिलाच उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. जे काही ज्येष्ठ लोक, उदाहरणार्थ आपले जी बी गदळे सर असतील, पापा असतील, या सर्वांच्या माध्यमातून हा संघ या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेला आहे आणि पहिल्याच या स्पर्धेमध्ये अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे. साधारणतः या ठिकाणी दोन गटामध्ये ही चालण्याची स्पर्धा घेतलेली होती आणि पहिल्या गटामध्ये साधारणतः पाचच लोकांनी भाग घेतलेला असला तरी त्यांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा या ठिकाणी पाहायला मिळाला. दुसऱ्या गटामध्ये साधारणतः नऊ ज्येष्ठ नागरिकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला होता. पहिल्या गटामध्ये म्हणजेच पंचावन्न ते साठ या वयोगटातील या लोकांनी सहभाग घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे माननीय जीवनराव थोरात सर यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकावर आहेत हरिदास भांगे सर, एकोणसाठ त्यांचं वय आहे आणि प्रथम क्रमांकावर आहेत आपल्या केजमधील ज्यांचं सर्वच क्षेत्रामध्ये काम आहे ते मेजर हनुमंत भोसले सर यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे, साठ वर्ष वय आहे त्यांचं. त्याच्यानंतर दुसरा जो गट आहे साठ ते साठच्या पुढचे जे सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे साधारण नऊ लोकांनी या ठिकाणी भाग घेतलेला होता. त्याच्यामध्ये तृतीय क्रमांकावर राहिलेले आहेत माननीय जंबू वैजनाथ खडबडे सर, अडुसष्ट वर्ष वय आहे त्यांचं. यानंतर याच्या या गटामध्ये द्वितीय क्रमांकावर राहिलेले आहेत माननीय लक्ष्मण देवीदास यादव सर यांचं सदुसष्ट वर्ष वय आहे आणि या गटामध्ये प्रथम क्रमांक पुन्हा एकदा हनुमंत जिजाराम बोर्डे सर यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे, त्यांचं वय वर्ष पासष्ट आहे. अशा या दोन्ही गटातील सर्व विजेत्यांचं सर्व विजेत्यांचं या ज्येष्ठ नागरिकांचं आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि सूत्रसंचालन मी हनुमंतच करतो.
पुन्हा अशाच प्रकारच्या उपक्रमामध्ये आपण उत्तम असा प्रतिसाद द्यावा की जेणेकरून आपल्या आरोग्यावर तर चांगला त्याचा परिणाम आहेच, परंतु एका अर्थानं ही ज्येष्ठ नागरिक मंडळी जर एकत्र आली तर जे जे काही इतर उपक्रम असतील त्यांचं निश्चितपणे त्या उपक्रमांना त्यांचं एक नैतिक पाठबळ पण मिळेल आणि मार्गदर्शन मिळेल. या दृष्टिकोनातून ही स्पर्धा अतिशय चांगल्या उत्तम प्रकारे पार पडलेली आहे. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
या ठिकाणी ठोंबरे सर एक प्रतिक्रिया देईल पटकन पटकन.
आपल्या आज केज शहरामध्ये खूप नाविन्यपूर्ण असा हा एक उपक्रम सुरू केलेला आहे. सन्माननीय ज्येष्ठ संघटनेचे सचिव गदळे सर यांच्या संकल्पनेतून ही सुरुवात झालेली आहे. भोसले सर तर प्रत्येक कार्यामध्ये कोणत्याही पुढं असतात, तर आज खूप आनंद वाटला आणि भविष्यामध्ये माणसाचं आरोग्य ढासळत चाललेलं आहे, माणूस माणसापासून दुरावत चाललेला आहे, माणसं एकटी पडत आहेत. तर या सर्वांना एकत्रित आणून या स्पर्धेच्या माणसातून माणसाची मनं एकमेकाला जोडली जात आहेत, विचार एकांची देवाणघेवाण होत आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमाला विराट असं स्वरूप येण्यासाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांनी हात, सगळ्यांनी एकदा एकदा
भारत माता की जय.
माता की जय.